नमस्कार, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी समृद्धी जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. S S C C H S L डिपार्टमेंटकडून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आजच्या या जाहिरातीच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया ही जाहिरात नेमकी कोणकोणत्या पदांसाठी आहे, यामध्ये अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे आणि यासाठीच्या महत्त्वाच्या ज्या काही तारखा आहेत त्या काय काय असणार आहेत, या संदर्भातली एक सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या जाहिरातीतल्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी म्हणजे महत्त्वाच्या तारखा काय असणार आहेत, यानंतर यासाठीच्या रिक्त जागा किती असणार आहेत, पात्रता काय आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे, परीक्षा पद्धती काय आहे आणि निवड प्रक्रिया कशी असणार आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण बघूया. तर ही जाहिरात जी आहे ती भारत सरकारकडून देण्यात आलेली आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनची. तर टेन प्लस टू म्हणजेच बारावी पास असणाऱ्या उमेदवारांसाठी ही जाहिरात आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनची तारीख आहे शेवट देण्यात आलेली आहे तेवीस जून ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही हे ॲप्लिकेशन भरू शकताय, ॲप्लिकेशन सबमिट करू शकताय. लास्ट डेट जी आहे ती अठरा जुलै दोन हजार पंचवीस आहे फॉर्म सबमिट करण्याची. यानंतर ऑनलाईन फी पेमेंट करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस. आणि window for application form correction and online payment of correction charges म्हणजेच तुमच्या फॉर्ममध्ये जर तुम्हाला काही करेक्शन करायचे असतील तर त्यासाठी तेवीस सात आणि चोवीस सात, जुलै तेवीस आणि जुलै चोवीस या दोन तारखांना ही विंडो ओपन असणार आहे. दोन टप्प्यांमध्ये ही एक्झाम होणार आहे. तर ह्या एक्झामची तारीख काय आहे, तर टियर वनचा जो पेपर असणार आहे ते त्यासाठीची तारीख देण्यात आलेली आहे आठ सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि टियर टू मध्ये जी एक्झाम होणार आहे ती होणार आहे फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस. इथे चुकून दोन हजार पंचवीस झालेला आहे, तर ही तारीख असणार आहे फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस. यानंतर आपण बघूया पे स्केल कसं असणार आहे. या जाहिरातीमध्ये ज्या वेगवेगळ्या पदांसाठी ही जाहिरात आहे त्यामध्ये वेगवेगळ्या पदांसाठीचं पे स्केल कसं असणार आहे. तर लोअर डिव्हिजन क्लार्क म्हणजेच L D C junior secretariat assistant यासाठीचं level two मध्ये जे पे स्केल असणार आहे ते आहे एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकं. यानंतर दुसरं जे पद आहे data entry operator D E O यांचं पे लेवल फोर मध्ये पे स्केल असणार आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं. आणि लेवल फाईव्ह मध्ये जे पे स्केल असणार आहे ते आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतकं. आणि तिसरं जे पद आहे data entry operator grade A मध्ये पे लेवल फोर मध्ये यासाठीचं पे स्केल आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं.
यानंतर बघूया आपण वॅकन्सीज किती आहेत. साधारणतः तीन हजार एकशे एकतीस जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे, तीन हजार एकशे एकतीस जागांसाठी. पण शक्यता आहे की शंभर टक्के शक्यता आहे की या जागांमध्ये नक्कीच वाढ होईल, तेव्हा जास्तीत जास्त उमेदवारांनी यासाठी अप्लाय केला पाहिजे. यानंतर आपण बघूया याची पात्रता. पात्रतेमध्ये पहिलं जे आहे ते राष्ट्रीयत्व, अ सिटीजन ऑफ इंडिया म्हणजेच भारताचं नागरिकत्व असणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये अजून सांगण्यात आलेलं आहे की a subject of Nepal or a subject of Bhutan, म्हणजेच विथ सब्जेक्ट नेपाळ आणि भूतान इथले उमेदवारही अप्लाय करू शकताय. त्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचा अजून एक मुद्दा बघणार आहोत, age limit. Age limit as on zero one zero one twenty twenty six म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतचं एज लिमिट किती पूर्ण असणं गरजेचं आहे, तर कमीत कमी एज लिमिट आहे अठरा आणि जास्तीत जास्त एज लिमिट आहे सत्तावीस पर्यंत. यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी काय सवलत देण्यात आलेली आहे ती आपण पाहू. एस सी एस टी या उमेदवारांसाठी पाच वर्षापर्यंतची सवलत देण्यात आलेली आहे, म्हणजेच सत्तावीस प्लस पाच बत्तीस वर्षापर्यंत एस सी आणि एस टी कॅटेगरीतले उमेदवार इथे अप्लाय करू शकताय. ओबीसी साठी ही सवलत देण्यात आलेली आहे तीन वर्षापर्यंत, म्हणजेच ओबीसी साठी वयाची जास्तीत जास्त मर्यादा आहे तीस. त्यानंतर अपंग यांच्यासाठीची वयोमर्यादा वेगवेगळ्या याच्यात वेगवेगळी देण्यात आलेली आहे. यानंतर आपण बघूया एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, काय असायला पाहिजे. For data entry operator D E O grade A in Ministry of Consumer Affairs, Food and Public Distribution, Ministry of Culture and Staff Selection Commission यांच्यासाठी, म्हणजेच डाटा एंट्री या याच्यासाठीतलं डाटा एंट्री ऑपरेटर हे जे पद आहे ग्रेड ए मधलं, यासाठीचं जो शैक्षणिक क्रायटेरिया देण्यात आलेला आहे तो आहे ट्वेल्थ स्टँडर्ड पास. पण ट्वेल्थ पास पण कशी, सायन्समधून, म्हणजेच ट्वेल्थला सायन्स घेतलेलं असलं पाहिजे, सायन्समधून ट्वेल्थ पास असणं गरजेचं आहे आणि त्यातही मॅथमॅटिक्स हा विषय असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे L D C J S A आणि D E O grade A data entry operator grade A यांच्यासाठीचा काय शैक्षणिक क्रायटेरिया आहे तर ट्वेल्थ पास. इथे पण ट्वेल्थ पास असणं गरजेचं आहे. पण इथे जसं सायन्स आणि मॅथमॅटिक्स हे कंपल्सरी आहे तसं इथे मात्र काही सांगण्यात आलेलं नाहीये. तसं म्हणजेच तुम्ही या पदासाठी data entry operator grade A मध्ये एल डी सी आणि जे एस ए या पदासाठी कुठल्याही शाखेतून बारावी पास असणार तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकताय. यानंतर आपण बघूया अप्लाय कसं करायचं आहे? ॲप्लिकेशन तुम्ही सबमिट करू शकताय ऑनलाईन पद्धतीने, ऑनलाईन मोडने तुम्ही अप्लाय करू शकताय. तर यासाठीची त्यांची जी अधिकृत वेबसाईट देण्यात आलेली आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन भरू शकताय. S S C dot G O V dot in या त्यांच्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अप्लाय करा. किंवा अजून एक मोड त्यांनी सांगितलेला आहे, application through S S C mobile application त्यांचं आहे, ज्यामध्ये हे तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकतात आणि तिथूनही तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकताय. यानंतर आपण पाहूया ॲप्लिकेशन फी किती आहे. शंभर रुपये ॲप्लिकेशन फी असणार आहे सर्वांसाठी. आणि त्यात त्यांनी अजून काय म्हटलंय, women candidates and candidates belonging to schedule caste म्हणजेच एस सी, एस टी आणि पर्सन्स विथ बेंचमार्क डिसॅबिलिटीज म्हणजे अपंगांसाठी आणि एक्स सर्व्हिसमॅन्स यांच्यासाठी मात्र कुठलीही ॲप्लिकेशन फी असणार नाहीये, यांना कुठलीही परीक्षा फी भरावी लागणार नाहीये. यानंतर आपण पाहूया window for application form correction. फॉर्ममध्ये करेक्शन करण्यासाठीची जी तारीख देण्यात आलेली आहे ती आहे चोवीस जुलै, तेवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवसांमध्ये फॉर्ममध्ये करेक्शन करण्यासाठीची जी विंडो आहे ती ओपन असणार आहे. यानंतर सेंटर्स ऑफ एक्झामिनेशन या परीक्षेची परीक्षा केंद्र कुठे कुठे देण्यात आलेली आहे. भारतात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शहरांमध्ये ही परीक्षा केंद्र देण्यात आलेली आहेत. त्यामध्ये आपण पाहूया महाराष्ट्रात कोणकोणत्या शहरांमध्ये हे केंद्र आहेत. महाराष्ट्र म्हणजेच वेस्टर्न रिजनमध्ये आपला महाराष्ट्र येतो, त्यामध्ये आपण पाहू शकतो इथे अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे या शहरांमध्ये परीक्षा केंद्र असणार आहेत. आता ही परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे? दोन टप्प्यात ही परीक्षा होणार आहे. दोन टप्प्यांमध्ये, टियर वन आणि टियर टू अशा दोन टप्प्यात ही परीक्षा होणार आहे. तर परीक्षेचं आपण स्वरूप बघूया. टियर वन मध्ये टियर वन मध्ये इंग्लिश लँग्वेज यामध्ये पंचवीस प्रश्न असणार आहे पन्नास मार्कांसाठी. जनरल इंटेलिजन्स यामध्ये सुद्धा पंचवीस प्रश्न असणार आहेत पन्नास मार्कांसाठी. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड यामध्ये सुद्धा पंचवीस प्रश्न असणार आहे पन्नास मार्कांसाठी आणि जनरल अवेअरनेस यामध्ये सुद्धा पंचवीस प्रश्न आहेत पन्नास मार्कांसाठी. आणि या सर्वांसाठी वेळ देण्यात आलेला आहे साठ मिनिटांचा, साठ मिनिटं म्हणजे एक तासाचा अवधी यासाठी देण्यात आलेला आहे. यानंतर आपण पाहू टियर टू मध्ये टियर टू मध्ये सेक्शन वन मध्ये मॅथमॅटिकल ॲबिलिटीज यासाठी तीस प्रश्न असणार आहेत. रिझनिंग अँड जनरल इंटेलिजन्स यासाठी सुद्धा तीस प्रश्न असणार आहेत, म्हणजे साठ प्रश्न एकशे ऐंशी मार्कांसाठी. प्रत्येक प्रश्नाला तीन मार्क आहे. साठ प्रश्न एकशे ऐंशी मार्कांसाठी. यामध्ये सेक्शन टू मध्ये इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शन आणि जनरल अवेअरनेस, इंग्लिशचे प्रश्न असणार आहेत चाळीस आणि जनरल अवेअरनेसचे प्रश्न आहेत साठ, असे एकूण साठ प्रश्न एकशे ऐंशी मार्कांसाठी. सेक्शन टू मध्ये कम्प्युटर नॉलेज टेस्ट पंधरा प्रश्न असणार आहेत पंचेचाळीस मार्कांसाठी. आणि यानंतर सेक्शन फोर मध्ये सेक्शन फोर मध्ये skill test for D E Os म्हणजेच डाटा एंट्री ऑपरेटरसाठी स्किल टेस्ट होणार आहेत, म्हणजे टायपिंगची वगैरे टेस्ट तुमची यामध्ये होईल. तुमचं टायपिंग झालेलं असेल तर ते सर्टिफिकेट इथे ग्राह्य धरलं जाणार नाही, तुमची टायपिंगची इथे वेगळी टेस्ट घेतली जाणार आहे. तर अशा पद्धतीने स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या तीन हजार एकशे एकतीस जागांसाठी जी काही जाहिरात आलेली आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. आणि येणाऱ्या ज्या काही पुढच्या काळामध्ये अजून ज्या काही जाहिराती असतील त्या संदर्भातली ही सविस्तर माहिती आपण पाहत राहणार आहोत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.